नमस्कार. धुळे महानगरपालिकेकडून एक खूप महत्त्वाची भरती आलेली आहे आणि ही संधी अशी आहे की ज्यावर आपल्याला लगेचच लक्ष द्यायला हवं. चला तर मग या भरतीबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. हो, हे शब्द थेट जाहिरातीमधलेच आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे धक्कादायक का आहे, तर त्याचं कारणही लवकरच कळेल, कारण यात असं काहीतरी आहे जे सहसा सरकारी भरतीमध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. आणि हाच तो मुद्दा आहे. खरंच असं होऊ शकतं का? तर हो, एका विशिष्ट पदासाठी हे 100% खरं आहे. कोणतीही मुलाखत नाही, डायरेक्ट सिलेक्शन. चला तर अधिकृतपणे बघूया. धुळे महानगरपालिकेने कंत्राटी पदांसाठी ही भरती काढली आहे आणि ही संधी विशेषतः धुळे आणि आजूबाजूच्या परिसरातल्या उमेदवारांसाठी एक मोठी संधी ठरू शकते. आता या भरतीचं स्वरूप कसं आहे ते समजून घेऊया. ही पदभरती राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान म्हणजेच NUHM अंतर्गत होणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना 11 महिने आणि 29 दिवसांचं कॉन्ट्रॅक्ट मिळेल. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे तुमच्या कामावर आधारित हे कॉन्ट्रॅक्ट पुढे वाढण्याची शक्यतासुद्धा आहे.
चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. नक्की कोणती पदं उपलब्ध आहेत आणि त्यासाठी काय काय माहिती आवश्यक आहे?
तर बघा, या भरतीमध्ये मायक्रोबायोलॉजिस्ट, पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी आणि मानसोपचार तज्ज्ञांसारखी विविध पदं आहेत. पण या सगळ्यांमध्ये एक पद असं आहे जे खरोखरच खूप वेगळं आणि खास आहे.
आणि ते पद म्हणजे ANM म्हणजेच ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी. या पदाकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण याची निवड प्रक्रिया बाकी पदांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे.
तर या ANM पदासाठी दरमहा ₹18,000 इतकं मानधन ठरवण्यात आलेलं आहे. आता या पदासाठी पात्रता काय आहे ते बघूया. ही जागा विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC कॅटेगरीसाठी राखीव आहे. वयोमर्यादा 18 ते 43 वर्षे आहे आणि सगळ्यात मोठा फायदा, या पदासाठी कोणतीही मुलाखत होणार नाही.
ठीक आहे, संधी तर खूप चांगली आहे, पण मग यासाठी अर्ज कसा करायचा? चला, अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून घेऊ.
एक गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तुम्हाला अर्ज मिळवून तो व्यवस्थित भरून धुळे महानगरपालिकेच्या मुख्य टपाल शाखेत सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत स्वतः जाऊन जमा करावा लागेल.
आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे वेळ. या भरती प्रक्रियेमध्ये वेळ खूपच कमी आहे, त्यामुळे तारखांकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
या तारखा जरा नीट लक्षात ठेवा. अर्ज सुरू होणार आहेत 18 सप्टेंबर 2025 रोजी आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 20 सप्टेंबर 2025. म्हणजे विचार करा, अर्ज करण्यासाठी फक्त 3 दिवसांचा वेळ आहे.
बाकी पदांच्या मुलाखती 30 सप्टेंबरला होतील.
सोपं करून सांगायचं झालं तर ANM पदासाठी मुलाखत नाहीये, थेट निवड आहे आणि बाकी सगळ्या पदांसाठी 30 सप्टेंबरला थेट मुलाखत घेतली जाणार आहे. हा फरक खूप महत्त्वाचा आहे.
हे सगळं बघितल्यावर एक गोष्ट तर नक्की आहे, ही एक दुर्मिळ संधी आहे. विशेषतः जे उमेदवार ANM पदासाठी अर्ज करणार आहेत, त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधीच आहे.
आणि हेच ह्या सगळ्या प्रक्रियेचं सार आहे. अर्ज करण्यासाठी फक्त 3च दिवस आहेत. त्यामुळे योग्य माहिती योग्य वेळेवर मिळणं हेच यशाचं पहिलं पाऊल ठरू शकतं. जर माहितीच मिळाली नाही, तर संधी असूनही त्याचा काहीच उपयोग होणार नाही.
तर आता प्रश्न हा उरतो की ही माहिती मिळाल्यानंतर या संधीचं सोनं होणार का? मुलाखत नसलेली ही नोकरी अनेकांचं आयुष्य बदलू शकते का? यावर विचार करून लगेचच कृती करण्याची गरज आहे.